रोगमुक्त राहण्यासाठी भारताने दिलेला योग हा मंत्र आज अख्ख्या जगाने मान्य केला आहे. म्हणूनच एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून जगात साजरा केला जातो. अंबरनाथमध्ये गेल्या अठरा वर्षांपासून पश्चिमेकडील मोरवली नाका उद्यान येथे योग केंद्रात योग एक आधार या संस्थेच्या माध्यमातून योगाचे मोफत प्रशिक्षण देण्यात येत असून शुक्रवारी आंतरराष्ट्रीय योग दिवसाचे औचित्य साधून तेथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोरवली येथील गार्डन येथे सर्वांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. शहरातील नागरिकांसह महिला वर्गही आंतरराष्ट्रीय योग दिवसाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग गुरु प्रसाद सर व अंकुश जाधव यांनी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लावत सर्वांना योग अभ्यास शिकवला. शहरातील नागरिकांनी देखील आनंदाने शिकवलेले योग पूर्ण केले. अंकुश जाधव व योगगुरू प्रसाद सर यांनी जमलेल्या सर्वांना योगाचे महत्त्व पटवून दिले. करो योग रहो निरोग अशा प्रकारे सतत योगा करण्यास प्रोत्साहन दिले. योग एक आधारचे अध्यक्ष मुनाप्पा वालेकर व योग साधक उदय पाटील यांनी दोघांचे स्वागत करत त्यांना भेटवस्तू देऊन सन्मान केला. या प्रसंगी योग एक आधारचे अध्यक्ष मुनाप्पा वालेकर, संस्थापक अंकुश जाधव, योगगुरू प्रसाद सर, योग साधक उदय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, महिला, पुरुष व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Three D news, Usman Shah, Ambernath.
Moroli garden Ambernath योग योग एक आधार इस संस्था की तरफ से यहाँ डेली सवेरे सात से साढ़े सात निःशुल्क सेवा की जाती है और अंतर्राष्ट्रीय दिवस बोल के यहाँ हम लोग सब भाई बहन मिलके बहुत उत्साह के साथ में योग एक दिवस साजरा केलेला किया है.
योगा दिवस अंतर्राष्ट्रीय पर मैं एक बोलना चाहता हूँ कि पूरे भारतवर्ष में योग घर घर पहुँचना चाहिए और योगा चलना चाहिए. योगा से व्याध मुक्त, रोग मुक्त, तो निःशुल्क सेवा होता है यहाँ पर हमारे यहाँ मोरली गार्डन में. और हमारे अंकुश गायकवाड़ सर और बलीकरण प्रसाद गुरुजी और ये सब इनके निःशुल्क हमके सिखाते हैं साल भर बिना फी के लिए हुए. और सब हम लोग आते हैं. इस कितने लोग का शुगर कम हो गया, डायबिटीज़ कम हो गया, स्ट्रेस कम हो गया. बस यही कंटिन्यू चलने दो, यही प्रार्थना है ईश्वर.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.